पुणे आणि नाशिक ही दोन शहर ड्रग्जच्या विळख्यात गेले पूर्णपणे जसं आम्ही उडता पंजाब म्हणतो बँकॉक गवास अशा पद्धतीनं पुण्यात हजारो कोटीचे नाशिक नाशिकमध्ये हजारो कोटीचे ड्रग कुठून येत आहे ते गुजरातमधून येत आहे सिद्ध झालंय आहे गुजरात हे ड्रगचं सगळ्यात मोठं केंद्र आहे मुंद्रापूर हजारो कोटीचं ड्रग्ज तिकडे उतरत आहे काही पकडलं जात आहे काही महाराष्ट्रात किंवा इतरत्र वळगलं जात आणि हे सगळे कोण आहे याचा तपास त्यांना राजकीय संरक्षण कोणाच आहे याचा तपास होणं गरजेचं हा पैसा कोणत्या राजकीय पक्षाच्या कार्यात वापरला गेला गेल्या काही वर्षात यांना कोणी संरक्षण दिलं आहे या काळात पुण्याचे पालकमंत्री कोण होते पुण्याचे पोलीस आयुक्त कोण होते पुण्याचे लोकप्रतिनिधी कोण होते हा एक अत्यंत मोठा तपासाचा विषय आहे पुणे हे ड्रग्स आणि गुन्हेगारीचं सगळ्यात मोठं केंद्र बनलं पुण्यामध्ये संस्कार आणि संस्कृती विद्या हे केंद्र होतं आमचं आज पुणे दुर्दैवानं गुन्हेगारी अंमली मुख्य केंद्र महाराष्ट्रातलं होऊ पाहत असेल तर त्याला जबाबदार या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्या त्यावेळेचे पालकमंत्री पुण्यातले आणि आतापर्यंत गेल्या पाच वर्षात जे जे पोलीस आयुक्त पुण्याला लाभले आणि लोकप्रतिनिधी लाभले ते सगळे त्याला जबाबदार म्हणतात की पालकमंत्री ते पाहू आपण अशी जबाबदारी झटकत येणार नाही तुम्ही जरी पालकमंत्री नसलात की गृहमंत्री तुमचे होते मुख्यमंत्री तुमचे होते